जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर फायनली आपल्याला मिळालेली एक कॅब आपण उबेरने बुक केली. आता आपण चाललो आहे टुवर्ड्स Rajkot रेल्वे स्टेशनला आणि तिकडून आपली बस असणार आहे ज्या टूर्सतर्फे आम्ही येतो आहे त्यांची. अजून पण आपण एअरपोर्ट रोडलाच आहोत. नशीब की आपला जो ड्रायव्हर आहे तो गाडी तिकडेच उभी केली होती आतमध्ये, त्यामुळे ते लगेच विदिन अ मिनिट बुक झाली आणि आपण आलो. इकडे ओला सर्व्हिस नाही चालत, उबेर चालते, हे लक्षात ठेवा. पंचवीस एक किलोमीटर आहे ना, पंचवीस किलोमीटर ना,
Thirty five.
thirty five kilometre. Oh my god, ते मला ह्याच्यावर पंचवीस किलोमीटर दाखवत होतं.
Google में.
हो हो twenty nine twenty nine kilometre आहे, म्हणजे ऑलमोस्ट तीस किलोमीटर. आता तिथून आम्ही एक किलोमीटर आलो, म्हणजे ऑलमोस्ट तीस एक किलोमीटर आहे. चला, श्री स्वामी समर्थ. हे बघा, Rajkot आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा, इंटरनॅशनल एअरपोर्टवर आपण डोमेस्टिक फ्लाईटने उतरलेलो आहे. वा, ह्याला म्हणतात खातिरदारी, जाम भारी. काय झाडी, काय डोंगर, काय रस्ता, ओके मध्ये आहे सगळं. हे बघा, वा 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 वा, जामच भारी, जामच भारी. Thank you for you visit again. खूप छान. असं वाटतंय की आपण प्लेन आपला आता उडणार आहे, या हिशोबात आपण चाललेलो आहे. सेम एक्सपिरियन्स, कडक कडक, व्हेरी नाईस मोना डार्लिंग. गाई म्हशी चरत आहेत. आपण हायवेला पोहोचलो आणि थोडंसं पुढे आलोय. कॅमेरा चालू करपर्यंत, म्हणजे माझ्या लक्षात येईपर्यंत की आपण कॅमेरा काढून चालू करूया, तोपर्यंत खूप छान, खूप छान. इथे फक्त उबेर आहे.
ओला भी चलती है यहाँ से, सिटी में ओला भी चलती।
अच्छा, तिकडे ओला नव्हते एअरपोर्टला.
हम्म।
वा वा, शेत बघा, शेत.
इकडे पण बघा कशी गाडीवर अशी लव बाईट लव आणि काहीतरी
हा, नावं लिहिलेली आहेत ना प्रेमी युगुलांनी.
आणि मागे बघ.
ओ my God, हे वेगळं नक्षीकाम आहे गाडीवर.
पक्ष्यांनी केलेलं.
कलाकाराला कलाकाराला काय शंभर तोफांची सलामी. गावात आल्यानंतर खूप छान वाटतं, फिलिंगच वेगळे. आता हे बघून मला असं वाटतं की मी रत्नागिरीला जाऊ, कोकणात जाऊ असं वाटतं. बघू आता काय सुट्ट्यांचे वांदे आहेत, त्यामुळे I don't know कधी जाणं होत आहे, बट let's see. नाही, अशा हैदराबादमध्ये आहेत
होय, हैदराबादला पण.
हिरव्या. गेलो नाही कधी, पण पिक्चरात पाहिलंय मी. ही बघ, एक मुंबईची रिक्षा आली, काळी पिवळी. तर आता आपण पोचलेलो आहोत Rajkot रेल्वे स्टेशनला. हे बघा गेट दिसला का? दिसला दिसला, ओके. आणि अशा सगळ्या रिक्षा उभ्या आहेत. हम्म. आता ही सगळी मंडळी आपल्याला इकडे भेटतील आणि कॅमेऱ्याची बॅटरी पण आपल्याला लो झालेली आहे. तर फायनली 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 आम्ही Rajkot स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतो मी कोणाला भेटलोय, मी कोणाला भेटलोय. हे बघा, हे बघा, हे बघा. ओ my God, Modi सरकार प्रचार सभेसाठी आले होते इकडे आणि त्यांनी सिक्युरिटी बिक्युरिटी बाजूला सारली बनवलं. अरे गणू आला, गणू आला, मी तुझे ब्लॉग्स बघतो. खूप भारी वाटलं सर. सर मराठीत दोन शब्द बोलाल तर <laughs> लय भारी वाटलं.
हा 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 लई भारी वाटलं.
कोणत्या पक्षाला स- समर्थन देता तुम्ही?
आम्ही आम्ही बाबा मनसेवाले,
सच्च मन सैनिक आहे आम्ही, कट्टर कट्टर.
कट्टर मनसैनिक.
हा बघा भगवा रंग शोभून दिसतोय.
पण हो, आमचे टूर्स लवकर पोहोचले, तसे आमचे जसं आमचं प्लेन पोहोचलं लवकर. आणि हे काका शैलेंद्र साळगावकर काका, नाही तर तुम्ही पण मोदी काका म्हणाल, हे फक्त माझ्यासाठी आहे, बाकी कोणाला म्हणून देत नाहीत.
ए, मी ऑलरेडी त्यांचं नाव ठेवून टाकलेलं आहे.
त्यानंतर काकांची मैत्रीण नीता, नीता वागळे, नीता वोल्वो.
वागळे वागळे नीता म्हणा, नीता बोलू वगैरे कोणी माझे नाही आहेत.
ओके,
<laughs> सॉरी.
म्हटलं डिस्काउंट विस्काउंट काय मिळालं असतं गावी जाताना. आणि हा बघा आपला मित्र सुशांत.
रोहन नाव परत विसरला.
अरे मी यार माझं हेच होतं दोघा भावांमध्ये आहे ना, रोहन भावाचं नाव घेतलं मी तेच बघत
रोहन साळगावकर.
रोहन ना रोगन काय मग
होतो. रोहन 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 क्विक मुर्गन. आणि हे आम्ही त्रिमूर्ती इकडे. येस, अशा प्रकारे आगमन झालेलं आहे आमचं इकडे. विचार करतोय घरापर्यंत ब्लॉग बनवू, म्हणजे तिथे पोचेपर्यंत की इथेच संपवू, हेच कळत नाही आहे. बघू चार्जिंग होतं जसं. आता आपली निघायची वेळ झाली आहे. आणि हे बघा, ही पूर्ण गँग आहे टूर्सची. हे सगळ्या भगव्या टोप्या दिसतात ना, म्हणजे त्यांच्यासोबतचे पण. असं निकेत, हा बघा, हा निकेत काकांचा मित्र, आणि त्याच्यामुळे काकांना इकडे यायला मिळालं आणि काकांमुळे आम्हाला इकडे यायला मिळालं.
हाय.
चला, श्री स्वामी समर्थ. हे बघा, मनसेचा प्रचार इकडे पण चालू आहे. आपलं रेल्वे इंजिन धडक इकडे येऊन पोहोचलेलं आहे, तर सगळ्यांनी रेल्वे इंजिन लक्षात ठेवा. हे बघा, अशा सगळ्या रिक्षा लागलेल्या आहेत इकडे, आणि इकडे स्टेशन आहे, असं सगळं चालू आहे. आणि त्यामध्ये ही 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 का मोदी काकांना सांगते ते पॅन्ट विसरलेलं मी घरी, <laughs> पॅन्टवालं.
किती स्वतःच काढतो स्वतःच
<laughs> किती किती
आता नुकसान ना, किती वेळा ते पॅन्ट
<laughs> नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पब्लिक
आनंद मिळतोय ना लोकांना, हे महत्वाचं आपल्याला. हे बघा, बागा बिगा इकडे चला.
दादा तीन नंबर.
हे आहेत आपले ड्रायव्हर. नाव काय भाई?
गोगन भैया.
हा गोगन भैया. आता गोगन भैया आपल्याला घेऊन जाणार आहेत आपल्या डेस्टिनेशनला. अशा आपल्या बस केलेल्या आहेत पुढपर्यंत. आणि हे आहेत प्रवीण दादा, ज्यांनी पूर्ण ही ट्रिप ऑर्गनाईज केली आहे. पाठी सगळे बसलेले आहेत आणि आता आपण पुढे बसलो आहे गोगन भैयाच्या बाजूला. आणि मस्त आहे की पुढून आपल्याला मस्त व्ह्यू आहे. चला तर, श्री सच्चिदानंद सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण जाणार आहे आपल्या डेस्टिनेशनला आणि असा प्रवास चालू झालेला आहे. आत्ताच प्रवीण दादाने अनाऊन्स केलं आहे की त्याने सगळ्यांची नावं वाचली, सगळेजण आलेत की नाही, आणि त्यानंतर सांगितले की अर्ध्या पाऊण तासात गाडी थांबेल, एक स्पॉट आहे तिकडे. मग तिकडे सगळी नाश्ता वगैरे असेल मे बी, आणि टॉयलेट बाथरूम जर कोणाला करायचं असेल तर ती सोय. हो, पहिला नंबर माझा आहे त्याच्यामध्ये.
चला तर राईड विथ गोगल भैया. आहे, मला नाव लक्षात नाही राहत आहे, क्षमा असावी. पुढे एक आपली गाडी आहे आणि इकडे एक गाडी आहे, त्यामुळे मी विचार केलेला पहिला की गाडीत फिरायचं, सगळ्यांची ओळख करून द्यायची, पण म्हटलं सगळ्यांना एकसाथ ओळख करून देऊ आपण, सगळ्यांना उभं करून, असं काहीतरी. ते मी पहिला इकडे बसलो होतो, त्यानंतर मग इकडेच ड्रायव्हर सीटच्या मागे इथे मी आलो, कारण की मस्त व्ह्यू मिळेल समोरून. हे मगाशी इथे मध्ये हार येत होता, त्यामुळे एक व्यवस्थित व्ह्यू मिळत नव्हता. आणि thank you for this power bank to Abhi. अभि इकडे पॉवर बँक होती, माझी पॉवर बँक संपली. म्हणजे मी मला वाटलं फुल चार्ज आहे, जास्त मी यूज नाही करत. आणि झालेलं असं की दोन चार दिवसापूर्वी मी मोबाईल चार्ज करण्यासाठी वापरली होती, त्यामुळे ती संपली. आता काय करणार असं. आपण तिकडून बाहेर निघालो आहे, आता आपण चाललो आहे. पूर्ण रस्ता असा शूट नाही करणार आहे, मी जिथे इथे इंटरेस्टिंग दिसेल तिकडे इकडे करेन, ओके, कारण की खूप खूप मोठा व्लॉग होऊन जाईल. बेसिकली इथे राहू दे ना, इथे राहू दे. प्रवीण दादाची सगळी तयारी आता चालू आहे, त्यामुळे तो थोडा गडबडीत आहे. तर म्हटल्यानंतर एकदा व्यवस्थित पद्धतशीर ओळख करून देऊया आपण. अच्छा, इकडे पण ट्रॅफिक लागतंय, म्हणजे सिग्नल लागला असेल कदाचित असं मला वाटतंय, पण आपल्याला ट्रॅफिक लागलं ना भाई, म्हणजे ट्रॅफिक लागलं बस, ट्रॅफिक ट्रॅफिक असतं. येस, एक नंबर नारळाची गाडी. हा होता इथला चौक आणि आता आपण चाललेलो आहे. इकडे खूप गर्दी आहे, काय माहिती नाही, मे बी इथे मॉल आहे असं वाटतंय मला. हां नाही, Rajkot bus port, okay, bus depot आहे, त्यामुळे इकडे ट्रॅफिक म्हणजे गर्दी आहे. हम्म.
हां बघा, बस डेपो आहे पूर्ण. काय तुम्हाला दिसलं काय माहिती नाही. ती बघा बस निघते तिकडून बाहेर. म्हणून मस्त बनवलं, असं वाटलं की मॉल आहे करून. खूप छान. आता आपण आलेलो आहे इकडे चहा नाश्त्यासाठी. आपली बस थांबली आहे तिकडे, बस आहे ती बघा. Yes, they both are comings. आणि आपण इथे चाललो आहे, आम्ही त्यांची वाट बघतोय इकडे. आता आता मोदी काकाच आपल्याला आता कसं आहे माहिती आहे, मोदी काकांनी वेळात वेळ काढून त्यांच्यासोबतचा एक दिवस आपल्याला प्रचारासाठी म्हणूनचा एक वेगळा त्यांनी एक कार्यक्रम आखला आहे आपल्यासोबत.
हा,
तर नाश्ता विथ गणू असा या कार्यक्रमाचं नाव आहे. तर चला मोदी काकांसोबत नाश ढोकला ना, हा
जलेबी फाफडा अँड ढोकला.
जलेबी फाफडा आणि ढोकला.
ढोकला, वा एक नंबर. म्हणजे त्या प्रोनाऊन्स सकटच एक नंबर. वा वा वा, छान छान छान. चला आज जाऊया, नाश्ता पाणी करूया.
या या, नाश्ता करायला या.
हां, हे दोघे येत आहेत, त्यांची वाट बघतोय आम्ही.
हे फुरसतमध्ये येत आहेत.
Yes yes, they coming. Actually ते मागे होते इथे बसमध्ये पण मागे आणि प्लेनमध्ये पण मागेच होते दोघं. मी पुढे होतो, नंतर तिकीट काढून सुद्धा. चला तर या हॉटेलमध्ये खूप छान अशी श्रीकृष्णाची मूर्ती, गणपती बाप्पा, खूप छान. श्री स्वामी समर्थ. हे बघा सगळे बसलेले आहेत आणि आता नाश्त्याची सुरुवात होते. हे आमच्यासाठी सीट अडवली आहे या दोघांनी. खूप खूप धन्यवाद, मंडळ आभारी आहे. खूप छान असा ढोकळा आणि आम्ही ठेपला पण मागवला आहे, लवकरच येईल. आम्ही त्या हॉटेलवरनं निघालो, त्यानंतर म्हटलं काय शूट करणार, थोडी झोप होती, रात्रभर झोपलो नाही, ब्लॉग एडिट करत बसलेलो.
हा,
मग थोड्या थोड्या डुलक्या खात होतो आणि निसर्गाचा आनंद घेत होतो. जे रस्त्याची कामं चालली आहेत त्याचा पण आनंद घेत होतो, धुळीचा आनंद घेत होतो. असा घेत घेत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. इथपर्यंत पोहोचायच्या आधी आमची बस तिकडे थांबली, त्यानंतर होती रिक्षा, रिक्षाने आम्ही आलो मागे कुठेतरी, हां दोन किलोमीटर मागे थांबली.
इकडे कुठे थांबली? दोन किलोमीटर मागे असं म्हण ना.
ते पोलीस कसे माहिती आहे ना, एफ आय आर लिहून घेताना ती प्रत्येक गोष्ट लिहितात, तसे हे बघा हे पोलीस. तर मग तिकडे थांबली, आम्ही दोन किलोमीटर रिक्षाने इकडे आलो आणि बॅगा बाहेर ठेवल्यात आणि ते जेवायला तुम्हाला दाखवतो जेवण्यासाठी काय आहे ते. Rajkot मधील नाश्ता झाल्यानंतर हे पहिलं जेवण. आता आम्ही Junagadh ला आहोत.
माझ्या
काय
नाही जेवणार.
हे बघा, हे सगळे आपले गिरनारी मित्रमंडळ. इथे जेवण आहे. चला मी भोजनाला सुरुवात करतो. श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत परिवारासोबत शेअर करा. तुमची मतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.